नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ग्रामीण रुग्णालय बोरी येथे राष्ट्रीय महिला कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबीर यशस्वीरित्या पार पडले. ग्रामीण भागातील महिलांना आरोग्याच्या आधुनिक सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण रुग्णालय बोरी येथे राष्ट्रीय महिला कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखामवार आणि निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय बोरीचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बी के पवार यांनी शिबिराच्या यशस्वी आयोजनाची जबाबदारी सांभाळली. शस्त्रक्रियेच्या दृष्टीने ग्रामीण भागातील महिलांना लाभ देण्याच्या हेतूने या शिबिरात नामांकित सर्जन डॉक्टर अशोक मुंडे यांनी एकूण पंधरा लाभार्थ्यांवर लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या. महिलांना कमी वेळात आणि कमी त्रासात कुटुंब नियोजनाची सुविधा मिळवून देणाऱ्या या लेप्रोस्कोपी शस्त्रक्रियेचा महिलांनी लाभ घेतला. शिबिरात ग्रामीण रुग्णालय बोरी येथील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. शिबिरात महिलांना शस्त्रक्रियेसोबत आरोग्य तपासण्या, औषधोपचार, आहार मार्गदर्शन आणि इतर आवश्यक सल्ले देण्यात आले. या शिबिरामुळे ग्रामीण भागातील महिलांना कुटुंब कल्याणाच्या आधुनिक व सुरक्षित सुविधा उपलब्ध झाल्याचा आनंद लाभार्थ्यांनी व्यक्त केला. ग्रामीण रुग्णालय बोरीच्या प्रयत्नामुळे या योजनेअंतर्गत अधिकाधिक महिलांनी लाभ घेण्याची अपेक्षा आहे. Bureau report, Maharashtra Darpan.